असा सुंदर बेड असा मुलींनी आवरून ठेवलेला आहे. आता त्यांना टेबल आवरायला सांगितलंय, त्या टेबल आवरत आहेत. अशा रोज या कामं करत असतात. स्वच्छता ठेवण्याचं काम त्यांच्याकडेच असतं. मुलांना शाळेत शिकण्याबरोबरच त्यांना घरातल्या कामांची पण सवय लावली पाहिजे. व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवलं पाहिजे. आमच्या मुली सर्व सगळं स्वच्छ ठेवतात, अंथरून टाकतात. संस्कृती केरसुनी उचलून तेवढी आतमध्ये ठेवायची आहे. गुड. पटकन आवरायचंय, आता अभ्यासाला बसायचंय. झालं का संस्कृती?
झालं.
गुड. चला बसा अभ्यासाला. चटई अंतरायची आहे. संबोधी आणि संस्कृतीने छान असा टेबलही आवरून ठेवलेला आहे. आता त्या अंथरून टाकत आहेत. झोपण्याची पण तयारी आहे आणि अभ्यासाची पण तयारी आहे. मुलींना वेळ झाल्यामुळं यांनी आता व्यवस्थित असं अंथरून टाकत आहेत. ह्या दोघींची गडबड गडबड असते. अशा अंथरून टाकत आहेत. चुकीचं टाकलंय, चुकीचं टाकलंय संस्कृती, रॉंग झालंय ते, परत एकदा टाका. व्यवस्थित बेड तयार केलेला आहे. खाली झोपण्याची अशी तयारी केलेली आहे. थंडी वाजते म्हणून वरती ब्लँकेट पण टाकतात, चटई पण टाकतात आणि असा सुंदरपैकी त्यांनी आवरून घेतलेलं आहे. आता त्या अभ्यासाला बसणार आहेत, कारण आता उशीर झाल्यामुळे त्यांना अभ्यासाला वेळच नाही भेटला. आता उशिरा अभ्यास करणार आहेत त्या. चला पटकन अभ्यासाला बसून घ्या. आज काय काय शिकवलं मॅडमनी? तू कितवीला आहे संबोधी?
दुसरीला.
दुसरीला. आज मॅडमनी काय शिकवलं?
एक दोन शिकवलं.
हां.
अजून वाचन घेतलं.
बरं, हां, अजून?
आणि गणित घेतली.
बरं.
आणि मॅडमनी इंग्लिशचं काहीच नाही.
काय नाही सांगितलं?
नाही.
मग तुझ्या मॅडमचं नाव काय आहे?
सुवर्णा वैद्य मॅडम.
हो का? संस्कृती ढोबळे आलेली आहे दप्तर घेऊन. संस्कृती ढोबळे, तू कितवीला आहेस?
चौथी.
इयत्ता?
चौथी.
चौथीमध्ये. तुझ्या मॅडमचं नाव काय आहे?
निलिमा मोरे मॅडम.
तुम्ही कुठल्या कोणत्या शाळेमध्ये शिकता?
Vidya
ती कुठे आली तुमची शाळा?
पिंपरी वाघेरे.
पिंपरी वाघेरे. ओके. तुम्ही कसे जाता, बसनी जाता की कशी जाता?
गाडीवरती.
कोण नेतं तुम्हाला गाडीवरती?
पप्पा नाही तर आत्या. पप्पा नाही तर आत्या.
हो का? आज काय शिकवलं मॅडमने तुला?
आम्हाला आहे ना वर्ड्स शिकवले, म्हणजे ना एका बाजूला लिहून घेतलेले ना, ते ना घरी जाऊन ना 5 वेळा लिहायला सांगितलेले टीचर हा.
मॅडमनी ना? बरं ठीक आहे. मग आता तुम्ही जे वर्ड सांगितलेत, मॅथ्सचं काय घेतलं मॅडमनी तुमचं?
गणित.
ओ, मॅथ्सचं काय घेतलं?
गणित.
मॅथ्समध्ये?
गणित.
गणितामध्ये पाढे म्हटला का तुम्ही?
नाही.
बरं बघू काय काय शिकवलंय तुमच्याकडे. दाखवा आज जरा आजचा अभ्यास काय काय केलाय बघू. शाळेत नवीन फ्रेंड भेटल्या असतील ना तुम्हाला?
हो.
कोण कोण नवीन आले शाळेमध्ये आज? नवीन मैत्रिणींची नावं माहिती आहेत का तुम्हाला?
माहिती आहे.
अरे वा, छानपैकी असा अभ्यासही सुंदर असा अभ्यास केलेला आहे. ओके, काय केलंय? गुडचा गुड दिलेला आहे मॅडमनी. Very good Sambodhi. एकदा मला म्हणून दाखवशील का पाढे? म्हणून दाखव.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 41 41 42 43 44 45 46 47 48 49 4 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68 69 70 70 71 72 73 74 79 80 81 82 83 84 85 86 87 88 89 90 91 92 93 94 95 96 97 98 99 100 झालं.
हां. हो, तिकडे उभं राहा. हां. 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 ओके. पुढे पटपट. हां. 5 0 Very good Sambodhi.
मला
काय मॅडमनी सांगितलं होतं तुला?
माझ्या, तुझ्या, आम्ही, तुम्ही.
बघू काय लिहिलंय.
हां, वाचून दाखव बरं मला.
माझ्या, तुझ्या, आम्ही, तुम्ही, त्याला, त्याचा, सर्व, वर्ग, प्रश्न, उत्तर, क्रमांक, स्वतः,
हां. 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 हं. हं. ओके. हां.
सूर, मूळ,
हं. हं.
पूजन, चूक,
हं. हं.
घुस, घुसे, पूर, दूर, यूर,
हं. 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 हं.
खजूर, खून,
हं. हं.
चूल, चूल.
चूल, चूला पहिला उकार पाहिजे संबोधी, चुकलं. ठीक आहे, परत त्याला करेक्शन करून घेशील.
दुसरं उकार.
ओके.
चूल.
असा आजचा संबोधीने अभ्यास केलेला आहे. अजून काही केलंय का?
अजून गोरी घर डिंग डिंग डिंगोरी, डिंग डिंग डिंगोरी, भिर भिर फिरली, घर घर भर भटकून चक्कर येऊन पडली, ट्रिंग ट्रिंग सायकल
डिंग डिंग डिंगोरी येते. हम्म. हातामध्ये घे वही, मला दिसत नाहीये तो.
धाव धाव धावली, घर भर भटकून धपकन पडली. किल्लीचा ससोबा तुरु तुरु धावला, गवत खायला बागेत पळाला, निळ्या निळ्या डोळ्याची चिमुकली भावली, पऱ्यांच्या राज्यात भटकायला गेली, बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली, दमून भागून कपाटात झोपली.
आता संस्कृती ढोबळे येत आहे. संस्कृती, पुढे यायचं आहे आणि आज काय अभ्यास केला तो दाखवायचा आहे. आज काय काय घेतलं मॅडमनी तुझं? बघू काय अभ्यास केलाय.
ही एक पोयम दोन वेळा लिहिली. ही दोन वेळा लिहिली.
पोयम दोन वेळा लिहिली. ही काय काढले तू?
धरतीची आम्ही लेकरं.
म्हणून दाखव बरं मला, पोयम येते का बघू तुला. हातामध्ये घे. हे संस्कृतीचं चांगलं अक्षर काढती संस्कृती. ठीक आहे. मला बोलून दाखव पोयम.
धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, ओ भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, शेतावर जाऊया सांगाती गाऊया, शेतावर जाऊया सांगाती गाऊया, रानवती गती गती जशी रान पाखर, मेहनत जमिनीवर केला तरी रतभरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार, शाहू जुजा मोती चमचम चमकत्याती, मोत्यांची सालभरी, खाऊ भाकर स्थापू समानता पोलादी ऐकता नाही धनी, येत कुणी नाही चाकर, धरतीची आम्ही लेकर, हो भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
अजून काय शिकवलं मॅडमनी? आज काय अभ्यास काही सांगितलाय मॅडमनी इंग्लिशमध्ये?
हा सांगितलेला लिहिला.
काय लिहिलंय? काय लिहिले वाच बरं.
मला वाचायला नाही येतात ते ग.
आता हे संस्कृतीने बेचे पाढे लिहिलेले आहेत, तरी आता ती वाचून दाखवत आहे तिला. हां, एकदा वाचून दाखव. आवर पटपट.
बे एके बे, बे दुणे चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सक 12, बे साती 14, बे अट्टी 16, बे नव्वे 18, बे दहा 20. तीन एके तीन, तीन दुणे सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12, तीन पाचे 15, तीन संग 18, तीन सत्त 21, तीन आठ 24, तीन नव्वे 27, तीन दहा 30. चार एके चार, चार दुणे आठ, चार त्रिक 12, चार सक 16, चार पंचे 20, चार सक 24, चार सत्त 28, चार आठ 32, चार नव्वे 36, चार दहा 40. पाच एके पाच, पाच दुणे 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, पाचा पाचा 25, पाच संग 30, पाच सत्त 35, पाच अठ्ठे 40, पाच नव्वे 45, पाच दहा 50. सहा एके सहा, सहा दुणे 12, सहा त्रिक 18, सहा चौक 24, सहा पंचे 30, सहा सहा 36, सहा सकून 42, सहा आठ 48, सहा नव्वे 54, सहा दहा 60. सात एके सात, सात दुणे 14, सात त्रिक 21, सात चौक 28, साता पाचा 35, सात सकून 42, साती साती 49, साती अट्टी 56, सात नव्वे 63, सात दहा 70. आठ एके आठ, आठ दुणे 16, आठ त्रिक 24, आठ चौक 32, आठा पंचे 40, आठ संग 48, आठी साती 49, आठी अट्टी 64, आठ नव्वे 63, आठ नव्वे 72, आठ दहा 80.
आठ नव्वे.
नऊ एके नऊ, नऊ दुणे 18, नऊ त्रिक 27, नऊ चौक 36, नऊ पाचे 45, नऊ संग 54, नऊ सात 63, नऊ आठ 72, नव्वे नव्वे 81, नऊ दहा 90. 10 एके 10, दहा दुणे 20, दहा त्रिक 30, दहा चौक 40, दहा पाच 50, दहा सक 60, दहा सात 70, दहा आठ 80, दहा नव्वे 90, दहा दहा 100.
संस्कृती, थोडंसं थोडं थोडं चुकतंय तुझं, थोडंसं तू लक्ष द्यायला पाहिजे. कळलं? व्यवस्थित वाचायचं. अजूनही व्यवस्थित पाठ झालेलं नाहीये. जर रोज सराव केला तर ही वेळच नाही येणार. कळतंय का? उन्हाळ्याची सुट्टी झाली, सगळे झाले, आता शाळा चालू झाली, आता शाळेकडे लक्ष द्यायचं.
तुम्ही मला एकच सांगायचंय.
मला एकच सांगायचे.
बालमित्रांनो,
बालमित्रांनो,
माझ्या बहिणींनो,
माझ्या बहिणींनो,
मुलींनी, मुलांनी छोटे छोटे आहेत ना,
मुलींनी, छोटे छोटे
अभ्यास पण केला पाहिजे, काम पण केलं पाहिजे, खेळलं पण पाहिजे आणि शाळेत पण गेलं पाहिजे.
आम्ही रोज अभ्यास करतो.
आम्ही पण रोज अभ्यास करतो आणि तुम्ही पण करत जा.
Thank you. ए व्हिडिओ सांगा इथं करा की बाय. आजचा व्हिडिओ इथंच बाय.
बाय.
आजचा व्हिडिओ इथेच.
व्हिडिओ संपला.
तुम्ही पण अभ्यास भेटू नवीन व्हिडिओमध्ये.
करा. भेटू नवीन व्हिडिओ.
Thank you.
Thank you.